श्री स्वामी समर्थ. अन्नपूर्णा प्रसन्न राहो असे का म्हणतात ते जाणून घेऊया. अन्नपूर्णा देवी संदर्भात एक आख्यायिका सांगितली जाते. अन्नाचं महत्व शंभू शंकराला मान्य नव्हतं. दोघांचा वाद झाला आणि पार्वती रुसून निघून गेली. पार्वती म्हणजेच प्रत्यक्ष अन्नपूर्णा. ती निघून गेल्यामुळं जगात सर्वत्र अहंकार माजला. अन्न नसल्यामुळे लोकांचे हाल सुरू झाले. अन्न हे पूर्ण ब्रह्म किंवा अन्नावर उत्तम प्रक्रिया करून सुग्रास करून वाढवणाऱ्या अन्नपूर्णेला नेहमी आनंदी समाधानी ठेवा असे नेहमी का म्हटले जाते? अन्न हे पूर्ण ब्रह्म किंवा अन्नावर उत्तम प्रक्रिया करून सुग्रास वाढवणाऱ्या या अन्नपूर्णेला नेहमी आनंदी समाधानी ठेवा असे नेहमी सांगतात. आपण आपल्या देव्हाऱ्यात अन्नपूर्णेची मूर्ती तुम्ही नक्की पाहिली असेल. हातात पडी घेऊन असणारी ही देवी म्हणजेच पार्वती माता होय. संपूर्ण विश्वाला अन्न पुरवायचं कार्य अन्नपूर्णा देवी करते, म्हणून दररोज घरात तिची पूजा केली जाते. अगदी शंकराचार्यांचे अन्नपूर्णा स्तोत्र तुम्ही वाचलं असेल तर त्यात तिचे सुंदर आणि अर्थपूर्वक वर्णन केले आहे. आपल्याकडं लग्न झाल्यावर मुलीला सासरी पाठवताना अन्नपूर्णेची मूर्ती देतात. त्यामागे हा हेतू असतो की मुलीने अन्नपूर्णाची पूजा करावी, प्रार्थना करावी, हे अन्नपूर्णा माझ्यावर प्रसन्न हो, मी जो स्वयंपाक करते त्यास रुची येऊ दे, मी अत्यंत मन लावून सुंदर भावनेने अन्न बनवित आहे, त्यात सात्विकता येऊ दे, ते खाऊन सर्व तृप्त होऊन जाऊ दे, माझ्या मनात मातृत्व जागी हो, आसपास कोणीही उपाशी राहणार नाही याची काळजी घेवो, भुकेल्याला अन्न देण्याचा भाव माझ्या मनात यावो. म्हणजेच एका रीतीने अन्नपूर्णेची सेवा उपासना करून उत्तम अन्न कुटुंबियांना खायला घालून कुटुंब सुखी करावे अशी अपेक्षा त्यामागे असतं. अन्नपूर्णा देवीबद्दल आख्यायिका. अन्नपूर्णा देवी संदर्भात एक आख्यायिका सांगितली जाते. अन्नाचे महत्व शंभू शंकराला मान्य नव्हते. दोघांचा वाद झाला आणि पार्वती रुसून निघून गेली. पार्वती म्हणजेच प्रत्यक्ष अन्नपूर्णा तिचं निघून गेल्यामुळं सर्वत्र अहंकार माजला. अन्न नसल्यामुळे लोकांचे हाल सुरू झाले. शेवटी पार्वतीलाच दया आली आणि तिने अन्नपूर्णेच्या रूपात काशीला अवतीर्ण झाली. तिने अन्नदान सुरू केले. भगवान शंकरालाही मधली सगळी परिस्थिती अनुभवल्यामुळं त्यांनी अन्नाचं महत्व समजलं आणि ते स्वतः पार्वतीकडे भिक्षा मागायला गेले. अन्नपूर्णेचे पहिलं मंदिर त्यामुळेच काशीला आहे. अन्नपूर्णाच्या रूपाचा उत्पत्तीबद्दल आणखीन एक कथा सांगितली जाते. भगवान शिव भिक्षेला गेले असताना एके दिवशी त्यांना भिक्षा मिळाली नाही. अर्थात तसे घडावे हे नारद मुनींची योजना होती. नंतर पार्वतीने स्वादिष्ट अन्न वाढून शंकराला तृप्त केले. त्यामुळे प्रसन्न झाले शिव आणि तू अन्नपूर्णा आहेस असा आशीर्वाद त्यांनी त्यांना दिला. अन्नाला अनन्यसाधारण महत्व आहे. आदी शंकराचार्य अन्नपूर्णा स्तोत्र म्हणतात, भिक्षादेही कृपा वल्लभकारी.
माता अन्नपूर्णेश्वरी म्हणजेच कृपेचा आधार देणारा हे माते अन्नपूर्णा, तुला मी भिक्षा घाल अशी शब्दांनी या स्तोत्रातील प्रत्यक्ष विचारांचा किंवा श्लोकांचा अंतिम भाग आढळतो. ही भिक्षा अन्नाची आहे, तसेच ज्ञान वैराग्य सिद्धीसाठी आहे. कारण सुयोग अन्न शरीराला मिळाल्यानंतर पुढील ध्येय उत्तम आणि बौद्धिक पद्धतीत पार पडते. जीवनात अन्नाला अन्नसाधारण महत्व आहे. समस्त प्राणी मात्र अन्नाशिवाय जगू शकत नाही. अन्न शरीराला शक्ती पुरवते आणि जीवनाची नवीन उमेद जगवत असतं. अन्न खाल्ल्याने शरीराला एक प्रकारची समाधान मिळते, म्हणून अन्नाला अन्न साधारण महत्व आहे. सर्वात श्रेष्ठ दान म्हणजेच अन्नदानाकडे पाहिलं जाते. तुम्हाला आठवत असेल की कर्ण हा दानशूर होता, पण त्याने अन्नदान केलं नाही म्हणून मृत्यूनंतर पुन्हा त्याला भूलोकी येऊन अन्नदान करावे लागले. घरच्या अन्नपूर्णेला समाधानी ठेवा. जी महिला अन्न बनवित आहे तिची मनस्थिती समाधानी असली पाहिजे. तिने जे अन्न समाधानाने बनवले असेल, तुम्ही ते पाहिले असेल. अन्नदान पदार्थ एक असतो, पण वेगवेगळ्या लोकांनी बनवलं तर त्याची अन्नाची चव देखील वेगवेगळी असते. त्याचे कारण ही की अन्न बनवणाऱ्याला वासना आणि मनस्थिती या अन्नात उतरत असते, म्हणून घरच्या अन्नपूर्णेला नेहमी समाधानी ठेवले गेले पाहिजे. म्हणतात, तुम्ही जर मनापासून अन्नपूर्णेची उपासना केली तर तुमच्या हातून तयार होणाऱ्या प्राकृतिक उत्तम असतील. उत्तम अन्न शरीराला समाधान प्राप्त करून देते. सुरुचीभूत होऊन अगदी वृत्तीने स्वयंपाक करण्याची आवश्यकता आहे आणि ते वातावरण घरातल्या सर्व लोकांनी निर्माण करून द्यायला हवं. अन्नात प्रेम असते, म्हणून आईच्या हाताचे अन्न आपल्याला सगळ्यात गोड वाटतं. केलेला स्वयंपाक हा आपण प्रत्यक्ष परमेश्वरासाठी करतो ही भावना करून जर केला तर तो अतिशय उत्तम होतो. म्हणूनच नैवेद्याचे अन्न हे अतिशय चविष्ट लागते. जेवणावर राग काढू नये. आपल्याकडे सांगतात, जेवणावर कधी राग काढू नये, तो अन्नपूर्णेचा अपमान असतो. ज्या घरात अन्नाची नासाडणी होते तिथे अन्नपूर्णा नाराज होते. म्हणून अन्नाची नासाडणी करू नका, उतू नका, मातू नका, अन्नाची नासाडणी करू नका. असे केले तर अन्नपूर्णेची कृपा सदैव आपल्यावर राहत नाही. आपल्या घरातील देवघरातील अन्नपूर्णा माता प्रसन्न राहावे म्हणून तिची आपण जास्तीत जास्त प्रमाणात व्यवस्थित सेवा करावी. आपल्या घरातील अन्नपूर्णा माता ही देवघरात तांदूळामध्ये जर तुम्ही ठेवत असाल तर ते तांदूळ रोज बदलून आपल्या रोजच्या स्वयंपाकांमध्ये त्याचा वापर करावा. कारण आपण ज्या तांदूळ त्या देवीला ठेवतो, ठेवल्यामुळे ते तांदूळ अभिमंत्रित होतात आणि असे केल्याने आपल्या घरामध्ये कधीही अन्नाचा तुटवडा होत नाही. पैसा पैसा एकाईच देखील कमतरता भासत नाही. अन्नपूर्णा माता प्रसन्न राहते, म्हणून आपली देवीची अवहेलना न करता व्यवस्थित सेवा करावी. आई देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती शिवपिंडीच्या डाव्या बाजूलाच ठेवावी ठेवायला हवी. असे केल्याने भगवान शंकरांचा आणि अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्याला निश्चित प्राप्त होतो. आणि तांदूळ रोज बदलून जे जेवणामध्ये वापरायला वापरायचे आहेत, म्हणजेच आपण जो स्वयंपाक बनवतो त्या स्वयंपाकामधून रोजच्या रोज ते तांदूळ वापरून घ्यावे आणि परत दुसरे तांदूळ मध्ये अन्नपूर्णा देवी ठेवी ठेवावी. असे केल्याने आपल्या घराच्या लोकांचं आरोग्य देखील चांगलं राहतं आणि घरावर देवी देवतांची देखील कृपादृष्टी राहते. अन्नपूर्णा मातेला सर्वात जास्त आवडीचं धान्य त्यात जर आपण ठेवलं तर त्यांची कृपादृष्टी अजून जास्ती प्रमाणात आपल्यावर राहते. अन्नपूर्णा मातेचा आवडीचं अन्न मातेला मग ही मूग डाळ प्रिय आहे. आपण जर देवघरामध्ये वाटीत दोन तीन तांदूळाचे दाणे आणि मूग डाळ भरून त्यामुळे अन्नपूर्णा माता ठेवली तर ते अधिक प्रसन्न राहत, कारण त्यांना मूग डाळ ही खूप प्रिय आहे. आणि घरामध्ये आवर्जून किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा फोटो लावावा लावायला हवा. हे केल्याने आपल्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. तुम्ही जर किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा फोटो लावला आणि त्या भिंतीला जर बाथरूम टॉयलेटची भिंत असेल तर आपल्या घरामध्ये वाईट ऊर्जा निर्माण होते, त्यामुळे आपल्याला पैशाचा तुटवडा देखील निर्माण होतो. म्हणून अशी चूक आपण करू नये. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, योग्य माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करून तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा, म्हणजेच त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल आणि तेही ते पण अशा चुका करणार नाही. श्री स्वामी समर्थ.